एकच नारा, समायोजन समायोजन, समान काम, समान काम. एकच नारा, समायोजन, समायोजन, समान काम, समान काम.
मॅडम, चालू करा.
मी वनमाला बाबू शिंदे, कॉर्पोरेशनमध्ये एन एच एम अंतर्गत मला आता रामोडी पी सी इथं काम करत आहे. मला दहा वर्ष कंप्लीट झाले, तरी पण जेव्हा जेव्हा आंदोलनाला बसले, दोन हजार बारामध्येही आमचे एन एच एम संघटनेचे, एन आर एच एमचे कर्मचारी सगळे बसले होते. त्यावेळेस पण मुख्यमंत्री साहेब अ, देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यावेळेस पण त्यांनी नुसते आश्वासनच दिले. त्यानंतरही आश्वासन देऊन कर्मचारी या आश्वासनावर आता आतापर्यंत आश्वासनावरही जगत आहे. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये पण आमचं सदोतीस दिवसाचं आंदोलन चाललं आणि एकदम आक्रोश आंदोलन झालं. त्यात माझी एक महिला भगिनी, नाशिक आदिवासी भागातली महिला दगाव दगावली सुद्धा, तरी पण ही सरकारला आतापर्यंत जाग नाही आलेली. नुसतंच आम्हाला जी आर काढते, त्या जी आर कुठलीही अंमलबजावणी होत नाही. आणि प- जे जी आर काढतंय एक सरकार आणि नंतर येतंय दुसरं सरकार, त्यावेळेस आमच्या त्या जी आर वर दाद घेतली जात नाही. हे असं किती दिवस चालणार? कोविड काळात महामारीमध्ये आम्ही आमचं घर दार, मुलं बाळं सोडून, दोन दोन तीन तीन महिन्याची मुलं सोडून आम्ही ह्या जनतेला, ह्या शासनाला आणि ह्या सगळ्या ल- समाजाला, ह्या आरोग्य विभागातली प्रत्येक स्त्रीने आणि प्रत्येक ब्रदर्स, प्रत्येक केडरच्या लोकांनी योगदान दिलं. पण त्या योगदानाच्या माध्यमात काय मोबदला मिळाला? काय नाही. फक्त घस अ, फसवणूक आणि नुसतं पिळवणूकच चालू आहे. हे किती दिवस चालणार? आज आज तागायत आज माझी महिला भगिनी आरोग्य सेविका रिटायरमेंटला आली आहे. तिने अख्खं आयुष्य झुंजले.
आपल्या आरोग्य खात्याला आणि समाजसेवेला दिलं, तरीही त्या महिलेला काही जर मोबदला सरकारचा शासनाचा मिळत नसेल तर तिची काय हो चूक शासनाला? आणि एवढं आम्ही तळमळीने सांगत आहात आणि प्रत्येक जिल्ह्यातनं हे इथं उतरलेत आंदोलनाला, ऑल आपले महाराष्ट्रातले जिल्हे उतरलेले आहेत, तरीही कोण आपल्या रक्ताचं बलिदान देते, समाजसेवा करून रक्त बलिदान करतेत आणि आक्रोश करते, तरीही शासन गप्प आहे, आरोग्यमंत्री गप्प आहेत. किती दिवस गप्प राहणार? अरे एखादा भूकंप आला तर सरसकट वाहून जाईल, पण हे माणूस म्हणून एका माणसाची व्यथा जाणा. तुम्ही मान्य मान्य महोदय तुम्ही आहात, मुख्यमंत्री आहात, पण ह्या एका जर माणसाची माणूस म्हणून जर तुम्हाला त्याची जाणीव नसेल तर काय उपयोग आहे ह्या समाजाचा आणि काय आहे ह्या सरकारचं? आम्ही प्र आम्ही तुम्हाला निवडून देताय, आमच्या व्यथा मांडून तुम्ही लाडकी बहीण, तुम्ही निवडणूक आली की सगळ्या योजना राबवताय, लाडकी बहीण चालू करताय, सगळं द्या, एक महिलेला द्या, पण ही पण एक महिलाच आहे ना, ती स्वतःचा संसार सोडून त्याचं घरदार सोडून ती उभारते रस्त्यावर, तर तिला तिची मायादया कुणाला येत नाही, ह्या सरकारला येत नाही. आणि आमच्या चार चार महिने त्या लाडक्या बहिणीला पेमेंट दिलं जात आहे, आमचं पेमेंट होत नाही. एक तर तुटपुंजा पगारावर आम्ही जगत आहेत. आणि मला सांगा, माझ्यासारखी पारधी समाजाची व्यक्ती, चोरीमारी करून खाणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला जर न्याय मिळत नसेल तर बाकीच्या कॅटेगरीला काय न्याय मिळणार आहे? मग करू दे का साहेब चोरीमारी, करू दे का गुन्हे, मग जगतोय आम्ही कसं तरी इमानदारीनं जगतोय ना, जगू देत नाही तुम्ही. जर तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा नसेल तर ह्याच्यात डबल आक्रोश आंदोलन होईल आणि हे आक्रोश जोपर्यंत न्याय मिळत नाही इथंच योगदान होईल, इथंच योगदान होईल.
मॅडम, आप आपल्याकडून काय मागणी आहे, शासनाकडे काय मागणी आहे? आता अकरा दिवस झालेले तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहे, पुढे पुढे तुम्ही काय करणार आहे?
आम्हाला सरकारकडे एकच मागणी आहे की तुम्ही जो जी आर काढताय त्या जी आर वर तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.
जो जो पण आंदोलन.
मला हे सांगा, जर नगर आमदार खासदार तुमच्या हातात सगळं आहे, तुमची एका दिवसात एका तासात मागणी मंजूर होती, तर ही आरोग्य खात्याच्या महिलांचं आणि हे प्रत्येक केडरच्या लोकांची चूक काय? तुम्हाला वेळ दीड दीड वर्ष दिलं जातंय, सहा महिने वेळ दिला जातंय, मग आमची चेष्टाच लावली तुम्ही सरकारनी. अशी चेष्टा कुणाची करू नका. मी एक माणूस आहे, तुम्ही हे माणूस आहे, माझ्या हातात जे अधिकार आहेत ती मी व्यवस्थितपणे समाजाला मी सेवा पुरवते, पण तुमच्या हातात जे अधिकार आहेत ना ते अंमलबजावणी करा. आणि तुमच्या सगळ्या हातात, तुमच्या सचिवांच्या हातात सगळं कारभार असून सुद्धा तुम्ही जर आम्हाला तळमळीनं असं तडफडत असाल तर देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कधीच करणार नाही. आणि मानते त्या देवाला एकच प्रार्थना करते, देवा हे मनुष्य जन्म जर दिला आणि ज्याच्या हातात सत्ता असेल तर ह्या सगळ्या समाजाचं आणि ह्या आरोग्य खात्याचं जी व्यक्ती लढते, जी सेवा देते. मला एक सांगा, शिक्षक लोक तीन वर्ष काम करतात, त्याला फुल पगारीवर लगेच शासन सेवेत घेतलं जात आहे. मग ही महिला, ही आरोग्य सेविका वीस वर्ष झाले सेवेत, ही पण एक महत्वाचा एक घटकच आहे ना, जीवनातला एक घटक महत्वाचा आहे ना. तरी पण ह्या आरोग्य सेविकेला का त्रास द्यायचा? का आरोग्य सेविका कुजत सुटते? अरे तुमच्या मुलांचं आम्ही रक्षण करतोय, एक एनसी माताला आम्ही घडवतोय, एक नवी पिढी घडवतोय, त्याला व्हॅक्सिनेशन करतोय, सगळं करतोय. पोलिओ मलायटी सारखा देश निर्मूलन झालेला आहे, कोविड कोविड सारखा काळ आम्ही बाहेर काढलेला आहे. त्यावेळेस आई ओळखत नव्हती, बाप ओळखत नव्हते, पण सगळ्यांचे मायबाप आम्ही झालो होतो. आणि ह्या मायबाप झालेल्यांचं कळत सर्व वैद्य मर, म्हणजे आजार आला तर डॉक्टर दिसतोय, आजार नाही आला तर त्या डॉक्टरला किंमत नाही, त्या सिस्टरला किंमत नाही. हे किती दिवस चालणार, हे किती दिवस चालणार? आणि जोपर्यंत आता आम्हाला न्याय मिळत नाही, ही महिला आणि ही आरोग्य खातं असंच लढणार, जेणेकरून इथं जीवही गेला तरी चालेल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान लिहिलं, प्रत्येक जातींना, प्रत्येक ह्यांना, सगळ्यांना हे दिलं न्याय. मग ह्या आरोग्य सेविकाला का नाही? इथं पण अनुसूचित जमातीचे सगळे लोक आहेत ना, मग ह्यांना का न्याय मिळत नाही? आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि ज्यांना दहा वर्ष झाले त्यांना समायोजन झालं पाहिजे, आणि जे काही केडरचे राहतात त्यांना त्यांना समान काम, समान वेतन मिळालंच पाहिजे. हे बघा साहेब, ही गाडी चालली आहे रस्त्यावर, ह्याचा इन्शुरन्स आहे, आणि हे जिवंत माणूस आहे, ह्याचा काय इन्शुरन्स आहे, ह्याचा काय विमा आहे? आमच्या नवरे आजारी पडले, तुम्ही एक देताय तुटपुंजी पगार देताय, त्यात माझं घर चालवायचं, माझ्या मुलांचं शिक्षण करायचं, काय करायचं काय तुम्ही सांगा साहेब. आता एवढी तळमळीनं सांगत आहे, जर माणूस असताल तर माणसाची जाणीव तुम्हाला कळेल, आणि माणूस नसताल तर आम्हाला असंच तरसवून मारताल, असंच तरसवून मारताल. माझा दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराज.
पेपर झाले का लगेच?
मी रंजना कांबळे, मी मोहोळ तालुका येथे पी एस सी पाटकुल येथे उपकेंद्र पेनूर येथे कार्यरत आहे. गेल्या सतरा वर्ष झालं मी तिथं काम काम करत आहे. आम्ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पंचवीस पासून इथं आंदोलनाला बसला. तर आमचा आंदोलनाचा अकरावा दिवस आहे. पण आमच्या अकरावा दिवस होऊन सुद्धा पण शासनाला आमचा आवाज शासनापर्यंत आमचा पोहोचत नाहीये. ते आवाज तुम्हीच पोहोचवणार आहे सर. प्लीज आमचा आमचा आवाज तुम्ही पोहोचवावं असं आमच्या सगळ्या एन एच एम संघटनेकडून आम्ही तुम्हाला आव्हान करतो सर.
आता तुम्ही अकरा दिवस या जिल्हा परिषद पुनम गेट समोर बसलेला आहे, आता पण कुठले अधिकारी या ठिकाणी आले नाहीत का?
सर अधिकारी म्हणजे भरपूर कोण काय आमदार खासदार आमदार लोक येऊन गेले सर, पुढारी लोक येऊन गेलेले आहेत काय. आणि आमच्या खा खात्यातले डी एच ओ सर पण येऊन आम्हाला फक्त पाठिंबा देतात सर, फक्त पाठिंबा, तिच्या व्यतिरिक्त काहीच नाही. येऊन पाठिंबा देतात, आश्वासनं देतात आणि तेवढ्या पुरती बोलणं करतात आणि जातात निघून. पण तिचं पूर्ण हे न्यायचं, अंमलबजावणी करायचं.
बरं, आप
आता चौदा मार्च दोन हजार चोवीसला म- माननीय तानाजी सावंत सरांनी हे आमचं जी आर काढलं होतं की दहा वर्ष ज्याला झालेत, दहा वर्षाच्या पुढे झालेले लोकांना अ, ह्या कामामध्ये समायोजन करून घ्यायचं, हे असं जी आर काढलं होतं. पण त्या जी आरला सतरा महिने पूर्ण झाले सर, पण त्याचा अ, तिची अंमलबजावणी अजून पण होत नाहीये.
आता तुमची जी मागणी आहे शासनापर्यंत तुम्ही अं, पत्रद्वारे कळव कळवलंय का? वर अर्जावर दिलेलं आहे का? आतापर्यंत तुम्हाला शासनाकडून कुठलं पत्र आलं नाही?
नाही सर, फक्त काय म्हणतात तर तुमचं काम चालू आहे.
काय मागणी काय होती तुमची तुमची काय मागणी होती?
आमची मागणी एकच आहे सर, प्रत्येकाला ज्या- ज्याचे ज्याचे दहा वर्ष झालेले आहेत त्या लोकांना समा अ, कामामध्ये समायोजन करून घ्यायचं, म्हणजे कायमस्वरूपी कामामध्ये घ्या आणि जे राहिलेले आहेत त्यांना समान काम समान वेतन हे द्यावं, हे शासनाला आमची मुख्य मागणी आहे सर.
सध्या आता बेमुदत काम बंद ठेवलेलं आहे तुम्ही.
हो सर.
अं, पुढे काय आहे? तुमचं काय भूमिका आहे? जर शासनाकडून जर मागणी नाही झाली तर आपण काय करणार आहात?
सर, आता आम्ही हे पहिला एक आठवडा झाला सर, म्हणजे अकरावा दिवस आहे आमचा संपाचा. आम्ही सौम्य प्रकारे जे आमच्या शासनाच्या चौकटीमध्ये राहून आम्ही अ, हे स- संप जे शांततेने क- करत आहे सर. पण हे जर एक आठवड्यानंतर जर आता आमचा पुढचा आठवडा आम्ही थोडं तीव्र करणार आहे सर, त्या तीव्रमध्ये आमची काय बघणार आहे, नंतर ना आम्ही सर्व मुली उपोषणाला बसणार आहे. मग शासनाला खूप अ, अवघड होईल ह्या गोष्टी, कारण अ, एखाद्या स्त्रीचं एवढा आत्म आत्मसन्मान खाली घालणं हे सरकारला पण शोभत नाहीये सर. कधी पाहिजे, अरे कधी पाहिजे, अरे बोल मेरे भाई बोल बोल, अरे बोल मेरे भाई बोल बोल. ए, शासको.